मातोश्रीवरती पक्षप्रवेश करण्याचं पहिलं कारण तुम्हाला सांगतो. चर्चा हीच झालेली आहे आमची की आम्ही मुळात छावावाले आहोत. आमची छावा नावाची संघटना आहे तंजावरपासून हरियाणापर्यंत आणि त्या संघटनेच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं न्याय निवाडा करण्यासाठी आम्ही खरे हिंदू आम्ही आहोत, खोटे हिंदू आम्ही नाही आहे. म्हणजे आता जे चाललं हिंदुत्वाच्या नावाखाली दुकानदारी की आम्ही गर्वसेवक कौमी हिंदू आहे, आम्ही असं आहे, आम्ही तसं आहे, तर खरे हिंदू जर पाहिलं तर प्रबोधनकार ठाकरेंच्या विचारानं मी प्रेरणा घेतलेली आहे सुरुवातीला आणि त्यामुळं ह्या पक्षाशी जेवढी काही लोक आता आहेत आणि त्यांचा विचार जर केला तर ते खरे हिंदू म्हणून यांच्याकडे टिकलेले आहेत आणि जे खोटे होते ते पळून गेलेले आहेत. आणि ते जाता जाता त्यांनी काय केलं की त्यांनी सुरतला जायला लपून बसायला नको होतं. त्यांनी सुरतला जाऊन लपून बसल्याचं कारण असं की सुरत हे आम्ही एकदा सोडून दोनदा नाही, तीनदा नाही, तर चार वेळा आम्ही सुरत लुटलेली आहे आणि त्या सुरतमध्ये जाऊन हिने आमची बदनामी केलेली आहे. आणि आज ते चाललेलंच आहे, इकडून उडी तिकडे त्यांचे इकडून तिकडे हे जे प्रकार चाललेले आहेत त्याला आळा बसण्यासाठी, खऱ्या हिंदुत्वाला प्रोत्साहन करण्यासाठी, खोट्या हिंदुत्वांचं नामनिशाण नाहीसं करण्यासाठी उद्धव साहेबांच्या बरोबर चर्चा झाली. त्याप्रमाणे आमचं सगळं बोलणं झालं आणि मग आम्ही पुढचे आमचे जे सगळे छावे, आम्ही सगळे जे गोळा झालो महाराष्ट्रातून कानाकोपऱ्यातून, या सगळ्यांच्या सहमतीनं आम्ही प्रवेश केला. नेमकं कारण एकच आहे की खरं हिंदुत्व ह्या उद्देशानं, खोटं हिंदुत्व नको आहे मला, मला खरं हिंदुत्व पाहिजे. आणि ते खरं हिंदुत्व आमचं 350 वर्ष नाही, 400 वर्षापासूनच आहे, त्याच्या अगोदर अनादिकालापासून आलेलं आहे. परंतु उद्धव साहेब आणि त्यांचे वडील बाळासाहेब, प्रबोधनकार ठाकरे यांनी जे खरं हिंदुत्व उभं केलं त्या हिंदुत्वाची कास धरून आम्ही आता पुढे चालणार आहोत. हे आत्ता तुम्ही बघताय ना, म्हणजे मिंदे गट असेल, अजून RSSचे काही विचाराची जी लोक असतील, हे सगळे खोटं हिंदुत्व आहे. खरं हिंदुत्व यांच्याकडे बिलकुल नाहीये. नाही, आनंदाची बातमी आहे. एकत्र येणं गरजेचंच आहे, काळाची गरज आहे. म्हणजे हे बाकीच्यांचे सगळे चेहरे मोरे जे आहेत ना, ते मुंबईच काय महाराष्ट्रामध्ये जरा नमतील नाही. हे सगळं साफ खोटं आहे. हे बाहेर जायचं आणि शिंतोडे उडवायचं. आता काय इतकी वर्ष त्यांनी पोटं भरलीच ना. आज तुम्ही खोकीच्या खोकी घेऊन बाहेर पडला, कोणाच्या जीवावर पडला? तुम्हाला कोणी ओळखत होतं? आज तुम्ही एवढी खोकी घेऊन बाहेर पडला, तुमची किंमत काय होती? आज तुम्ही कुठल्या कुठं जाऊन तिकडे गप्पा मारताय वाऱ्यावरच्या, त्या गप्पा तुम्ही सोडून द्या. खरं हिंदुत्व इथं आहे. आम्ही पक्षात वगैरे कुठलेही नाही नव्हतो. आमची छावा नावाची जी संघटना आहे आणि ती राहणार, ती संलग्न करून आम्ही काम करणार आहे.